एके दिवशी सुवर्णानं सगळं स्वयंपाकघर आवरून बाहेर यायचा अवधी झाला नाही, तोच मयुरीने खोलीतील खरकटी भांडी आणून सिंकमध्ये ठेवली. सुवर्णा ते पाहते इतक्यात मयुरी वळली व सुवर्णा तिचा हात पकडत म्हणाली, थांबा ताई, हे सिंक आत्ताच मी रिकामं केलं होतं. इथं एकही भांडं नव्हतं. तुमच्या खोलीत दिवसभर भांडी पडून असतात आणि तुम्ही ती आता आणून ठेवताय. मी एकदाच भांडी घासते, त्यामुळे ही तुमची भांडी तुम्हीच धुवून ठेवा. मयुरी हात झटकत रागाने ओरडली, मी का भांडी घासू? मी कोणाची नोकर आहे का? सुवर्णा देखील ठाम आवाजात म्हणाली, मीही कोणाची नोकर नाही. आता जो सिंकमध्ये भांडे ठेवेल त्यानेच ती धुवायची. तुमच्या सासरहून मी नोकराणी म्हणून आलेली नाही. आणि इथून पुढे प्रत्येकाने आपलं ताट स्वतः धुवायचं. मयुरीलाही जाऊ दिलं नाही. शेवटी मयुरीला नाईलाजानेच आपलं ताट धुवावं लागलं. ताट धुवून ती सरळ सुनंदाताईंच्या जवळ आली आणि रडवेल्या स्वरात म्हणाली, आई, ही स्वतःला काय समजते माहीत नाही. दोन महिने झाले या घरात येऊन आणि आता हिचा रंग दाखवायला लागली आहे. आई बघ ना, माझ्याकडून काम करून घेते. सुनंदाताई तिचा हात थोपटत म्हणाल्या, शांत हो बाळा, आज अनिलला येऊ दे, त्याच्याशी मीच बोलते. तोच त्याच्या बायकोला सरळ करेल. मयुरी नाक पुसत म्हणाली, आई, काही उपयोग नाही, तो काही बोलणार नाही. तो तर पूर्ण बायकोचा बैल झालाय. त्या दिवशी ऐकलं नाहीस का, मला या घरच्या वादांपासून दूर ठेवा असं म्हणत होता. सुनंदाताई चिडून म्हणाल्या, तरीही मी बोलणारच. गरज पडली तर सुवर्णाच्या आईवडिलांनाही बोलवते, त्यांनाही कळू दे त्यांच्या मुलीचं वागणं. मयुरी लगेच म्हणाली, हो आई, नक्की बोलव त्यांना, त्यांनाही पाहू दे त्यांची मुलगी या घरात काय तमाशा करते. तेवढ्यात सुनंदाताईंनी फोन हातात घेतला. त्यांनी सुवर्णाच्या माहेरी कॉल लावला आणि संध्याकाळी घरी येण्यास सांगितलं. संध्याकाळ झाली होती तेव्हाच सुवर्णाच्या माहेरचे लोक घरी आले. अनिलही त्याचवेळी ऑफिसवरून परतला होता. सगळे हॉलमध्ये एकत्र बसले होते. सुवर्णाची आई शांतपणे म्हणाली, विहीनबाई, तुम्ही आम्हाला असं अचानक बोलवलं, काही खास कारण आहे का? तेवढ्यात मयुरी अचानक उभी राहिली आणि उंच आवाजात म्हणाली, तुम्ही तुमच्या मुलीला कसले संस्कार दिलेत बरं? तिचं रोजचं काम म्हणजे आपल्या नंदेला कामाला लावणं. ती मला भांडी घासायला लावते, गच्चीवर कपडे वाळत घालायला लावते, कपड्यांच्या घड्या घालायला लावते आणि एवढंच नाही, मला बाहेरून काही खायचं असेल तर तेही ऑर्डर करू देत नाही. वरून माझ्याशी उर्मटपणे वागते. हॉलमधलं वातावरण क्षणभर स्तब्ध झालं. मयुरी बाळा, मला हे सांग, माझी मुलगी खरंच दिवसभराची भांडी तुला घासायला लावते का? सगळ्यांचे कपडे तुलाच घडी करायला लावते का? गच्चीवर सर्वांची कपडे वाळत घालायला तू एकटीच जातेस का? माझी मुलगी दिवसभर काहीच करत नाही असं तुला वाटतं का?